नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि इकडे बघा, मी कटोरी ब्लाऊज याचा व्हिडिओ आहे ना पूर्ण कटिंगचा तुम्हाला मी अपलोड केलेला आहे, ते पण तुम्हाला शेअर कर म्हणजे दाखवलेला आहे. आणि आता आहे ना तेच ब्लाऊज मी स्टिचिंग करताना तुमच्याशी शेअर करते, तर बघा तुम्ही नक्की पूर्ण. हे बघा कटोरी आहे, छान अशी नऊच्या घडीची कटोरी आहे, दोन पार्ट वेगवेगळे करायचे हे बघा. आणि ना चारी बाजूने ना अशी शिलाई करून घ्यायची, हे तुम्हाला मी एक करून दाखवतेच. मी स्टिचिंगचे व्हिडिओ जास्त टाकत नाही, पण म्हटलं चला तुमच्याशी एखादा व्हिडिओ शेअर करू. हे बघा, असं काही दुसरं पण आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि आजूबाजूचा जो कपडा राहतो ना तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त दोघी कटोरी ना स्टिच करून घेतले, आजूबाजूने थोडासा जो जास्तीचा कपडा होता ना तो पण कट करून घेतला. आणि बघा आता इकडे ना हे दोन मिनिटासाठी आपण साईडला ठेवू आणि त्याच्या बाजूचं जे आहे ना कटोरी जॉईन करायचं ते पण मी तुम्हाला स्टिच करून दाखवते. पूर्ण ब्लाऊज जेवढं माझ्याकडनं दाखवायचं दाखवते, जेवढा दाखवायचा प्रयत्न होईल तेवढा तुम्हाला दाखवते मी ब्लाऊज स्टिचिंग. आणि बघा इकडे ना सीधं उलटं आहे, इथे हे उलटी साईड आहे, तर उलटी साईडला आपल्याला अस्तर ठेवायचं आहे असं बघू शकता. आणि दोघी काही असे ना बस त्यारी बाजूने ना स्टिच करून घ्यायचे, ते तुम्हाला पूर्ण एक करून दाखवते मी स्टिचिंग. हे बघा, छान असं मस्त स्टिच झालेलं आहे. आजूबाजूचा जो कपडा राहतो ना जास्तीचा तो कट करून घ्यायचा आहे, पण त्याच्या पहिले मी ना हे पण स्टिच करून घेते.
करायचं म्हणजे.
हे बघा, मी आता स्टिच करून घेतलं आणि आजूबाजूचा जो कपडा आहे ना तो कट करून घेते आता. हे ना आठवणीने कट करायचं आहे, कारण आपण ना कटिंग करतो तेव्हा अस्तर परफेक्ट मापाने कटिंग करतो आणि हा जो मेन ब्लाऊज पीस राहतो ना साडीचं म्हणा की दुसरं म्हणा, तर ते ना थोडं जास्तीच कट कट करतो आपण आणि त्याच्यामुळे ना ते अस्तरवरती पूर्ण त्यारी बाजूने स्टिच करून घ्यायची. त्याच्यानंतर ना जो आपला कपडा जास्तीचा राहतो तो कट करून घ्यायचा आहे असा. बघा छान असं मस्त कट झालेलं आहे आणि त्याच्याने आपली ब्लाऊजची ना फिनिशिंग छान येते. बघा दोन्ही दोघी साईड मी व्यवस्थित स्टिच करून घेतलेले आहे. आणि आता बघा कटोरी पण मी व्यवस्थित सर्व अस्तरला जोडून घेतलेले आहे, ते पण तुम्हाला दाखवते बघा. आणि ना आता आपल्याला हे साईडला ठेवू एक साईडचं, आणि हे ना सीधा घ्यायचं आहे या साईडचं, हे ना असं त्याच्यावरून उलटं ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली ना कटोरी व्यवस्थित स्टिच होईल. कपडा आहे ना आपला मेन पॉईंटची जी शिलाई राहते ना तिथं जीव द्यायची आपली कपड्यावरती शिलाई, डबल शिलाई करून घ्यायची आहे इथं, जेणेकरून आहे ना ते फसकणार नाही त्याचा जे असतं. आणि हा जो कपडा जास्तीचा राहतो ना तो कट करून घ्यायचा आहे, हा थोडाफार वाचतो जास्त काही नाही. आणि बघा इथून हा हे जे आहे ना मी इथून आपल्याला मेन हा जो पॉईंट आहे ना क्रॉसमधला तर तिथून पकडायचा आहे आणि हे आपली शिलाईचं जे आहे ना तिथपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे असं काही व्यवस्थित. आणि बघा मी तुम्हाला मापून दाखवते किती वरती टक्स घेते असं, हे मेन आहे. तर बघा इकडनं मी माप घेते, दीड इंच घेते इथून आणि लांबीला आहे ना सव्वा दोन नाही तर अडीच घेतो, तर मी इथे ना अडीच घेते. हे बघा दीड घेतलं इथं मी लिहून दाखवते आणि हे अडीच घेतलंय. असं काही टक्स आपल्याला घ्यायचा आहे.
बघा तुम्हाला मी ओपन करून दाखवते, तुमच्या समोर आहे, बघू शकता किती छान असं मस्त टक्स आहे कटोरी ब्लाऊजचा, एकदम छान असं मस्त लुक आलेला आहे ब्लाऊजला, बघू शकता तुम्ही. तुम्हाला ते पूर्ण दाखवते व्यवस्थित. बघा किती छान आलाय ना. हा आठ दीड घेतला आडवा टक्स आणि हे लांबीला आहे ना अडीच घेतला आहे. खूप छान असं सुंदर ब्लाऊज होतं स्टिचिंग. आणि दुसऱ्या साईडचं बी ना असंच करायचं आहे आपल्याला. बघा दोघी साईडचं आहे ना मी कटोरी जॉईन करून घेतली इथं, बघू शकता. आणि ना टक्स पण घेतले, बघा किती छान आले ना टक्स, बघू शकता. खूप छान मस्त सुंदर अशा रीतीने मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज स्टिच करताना दाखवते, तर नक्की बघा व्यवस्थित. आणि इथं आहे ना आपण जे हे जे स्टिच करतो ना, कटोरी जॉईन करतो ना, तिथं असा कपडा आहे ना ताणून आपल्याला शिलाई करायची नाही, त्याच्यामुळे आपल्या कटोरीला आहे ना चुन्या पडतात. आणि जेव्हा वेअर करतो ना तेव्हा इथं आहे ना असा फुगा फुगा दिसतो आणि ना चिप बसतं. तर एवढं हे पण ढिल्लं सोडायचं, हे पण ढिल्लं सोडायचं आपल्याला. म्हणजे कोणत्या दोघी हाताची जी शिलाई आपण इथून करतो ना ती अशी कोणत्याच हाताने ताणायचा नाही ना, खालचा कपडा ताणायचा आहे ना वरचा ताणायचा आहे, आपण सैल राहू द्यायची स्टिच करतो तेव्हा. तर बघा किती छान असं फिनिशिंग छान येते त्याच्यामुळे. बघा छान आलं ना, बघू शकता तुम्ही. आणि आता एक पट्टी जोडायची ते पण मी तुम्हाला दाखवते. मी काल या ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला टाकले म्हणजे अपलोड केलेला आहे, ते तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघू शकता. आणि बघा इकडे ना हे जे आहे ना कटोरीचा एक्स्ट्रा कपडा तो थोडासा असा कट करून घ्यायचा आहे, कारण हे ना याच्यामध्ये अटकतो ना आपण स्टिच करतो तेव्हा शिलाई करतो तर तेव्हा तो कपडा मग कटोरीतून ताणली जाते. आणि बघा इकडे खालून अस्तर घेतलं आहे मी, आपल्याला ना कवर शिलाई करायची आहे त्याच्यामुळे. आणि वरून हे कटोरी ब्लाऊज जे जॉईन केलं ना आता आपण ते ठेवलेलं आहे मी. आणि त्याच्यावरून ना मेन ब्लाऊजचा जे आपला कपडा राहतो ना हे बियक पट्टी ते पण ठेवायची. आणि बघा छान असं इथं व्यवस्थित बघायचं एक वेळेस कपडा आणि इथं सुटून जातो. हे बघा इकडे ताणायचं नाही, इकडे पण व्यवस्थित ढिल्या हाताने शिलाई करायची आपल्याला. हे बघा ओपन करून दाखवते मी, किती छान असं मस्त एक पट्टी ॲडजस्ट झाली. आणि बघा कवर शिलाई पूर्णमध्ये कपडा गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. इथं काहीच नाही दिसत आहे, एकदम धागे दोरे निघणार नाही, एवढ्याच जागेला राहतं ते. पूर्ण ब्लाऊज मी ना पॅक करते, कारण असं जे आता जेवढं हे तिथं पॅक केलेलं आहे ना त्या साईडने इथं पण पॅक करीन, हेच एवढं राहतं फक्त. आणि इथं आपण स्लीव जॉईन करतो ना तिथं एवढी अशी शिलाईचे धागे दिसतात, बाकी कुठेच धागे दोरे निघणार नाही ब्लाऊजचे. बघा किती छान अशी एक पट्टी मस्त जॉईन झाली ना, बघू शकता तुम्ही. आणि बघा इकडे ना कवर शिलाई करून घ्यायची याच्यावरनं, जेणेकरून ना दोघं अस्तर आणि मेन ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे ना तो फसकणार नाही. बघा छान अशी मस्त कवर शिलाई करून घेतली. बघा किती छान लुक आला ना ब्लाऊजला, एक नंबर <coughs> एक नंबर होता असं ब्लाऊज. आणि बघा या साईडने आता आपण स्टिच केलं ना, आता सेम दुसऱ्या साईडने पण तसंच करायचं आहे. पण एवढं इथे ना मेन अस्तर ब्लाऊज पीसचा जो कपडा राहतो ना तो खालून ठेवायचा आहे. आणि इथं पण ना थोडंसं जे कटोरी आपण स्टिच केली ना तिथून थोडासा कपडा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली कटोरी ना बघा इकडे अशी सीधी राहते, अशी ओढली नाही जात. हा कपडा जर जास्त असं दाबला जातो ना तर कटोरी अशी तिरकस वाटते, तर तेवढं काळजी करून कापायचं आहे. आणि जर काही काही आपण पॅटर्न बनवतो ना तर सुरुवातमध्येच कट करून घेतो, तर मी काय कट केलं नाही त्याच्यामुळे मी इथं स्टिच करताना कट करते ते. तर बघा इकडे ना खाली मेन ब्लाऊज पीसचा कपडा ठेवलेला आहे आणि वरून ना कटोरीचं जे आपण जॉईन केलं ना ते ठेवलं. बघा त्याच्यावरून मी अस्तर ठेवते, बघू शकता तुम्ही. आणि आता याला पण तसं सेम स्टिच करायचं आहे जसं ते केलं ना आपण तसं, बघू शकता तुम्ही. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न करते मी. आता माझ्याकडनं मला जेवढं दाखवायचं दाखवते तेवढं बघा तुम्ही.
आणि बघा इकडे मस्त झा-, छान असं इथं पण मस्त स्टिचिंग झाली, बघू शकता. आणि इथं पण आहे ना कवर शिलाई करायची. हे बघा दोघं फ्रंट पार्ट आणि बॅक, मतलब बॅक पार्ट नाही सॉरी, दोघं साईड ते हुक पट्टी आणि पट्टीचे दोघं साईड एकदम छान असे मस्त स्टिचिंग झालेले आहे, बघू शकता खूप छान. आणि बघा हे एक आहे, हे एक आहे. कटोरी ब्लाऊजला बघा तुम्ही किती छान लुक आलाय ना, एकदम सुंदर झालेलं आहे. आणि आता आहे ना इकडे हुक पट्टी आय पट्टी लावायचं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता आहे ना हुक पट्टी लावते मी. तर इकडे असं काही हे जे आपले पट्ट्या राहतात ना अस्तरच्या मधून उरलेल्या कपड्यांचे ते इथं व्यवस्थित ठेवायचे.